हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मुलं आली होती शाळेमधून, म्हणजे 1 वाजता. तर ह्या मिस्टरांचा फोन आला होता अचानक. तर फोन आल्यानंतर मग मला म्हणले, आपल्याला डेंटल कॉलेजमध्ये जायचं आहे. तर आम्ही आलो होतो इथं, बघू शकता तुम्ही डेंटल कॉलेजमध्ये. तर इकडं सगळ्या अशा गाड्या लावलेल्या होत्या आणि आतमध्ये जायचा तुम्हाला बाहेरचा थोडासा परिसर दाखवत होते मी डेंटल कॉलेजच्या जवळचा. तर बघू शकता, इथं कॉलेज आहे, खूप मोठं कॉलेज आहे हे. तर 7 महिन्यापासून माझ्या मुलींच्या दाताची ट्रीटमेंट चालू आहे. तर त्याच्यामुळं मग आम्ही आलो होतो इकडं. तर मिस्टरांना पण ड्युटीला जायचं होतं आणि त्यांनी आम्हाला अगोदर आणून सोडलं. तर मग मला म्हणले, तू बस तिथं थोडा वेळ. तर मी आलेले होते वरती आणि इकडं डॉक्टर पण आले होते आणि त्यांनी चेक केलं आणि त्यानंतर आम्ही मग लगेचच निघालो तिथून. आणि लगेचच निघाल्यानंतर समोर मार्केट होतं, आमची भाजी मंडी होती आणि भाजी मंडीत आम्ही आलो होतो. बघू शकता किती छान फ्रेश ताज्या ताज्या भाज्या आलेल्या होत्या मार्केटला. आणि इकडं मी आपलं सगळं घेतलं भाजीपाला आणि घरी आलो. घरी येताना आमच्या तिथे एक पावाचं हे होतं, स्टॉल लागलेला होता आणि तिथून मग आम्ही पाव पण घेतले. आणि आज संध्याकाळी मस्त पावभाजी करायची होती. हे बघू शकता, आम्ही इकडे आलेले आहे घरी. तर मी जात होते वरी, तर सोहम बाहेरच होता, खेळत होता.
तर आता आलेली आहे मी किचन घरात. थोडीफार राहिली होती, तुम्हाला मगच म्हणले होते मी, भांडे ते राहिले होते ते आणि घासून घेतल्याच्या नंतर मग मी आता मला पावभाजी बनवायची. मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते आणि काय भाज्या आणल्या ते पण मी दाखवते. मग घेताना तुम्हाला दाखवलेलंच आहे, पण आता घरी आले आणि घरी आल्याच्या नंतर म्हणलं चला आता थोडं काय आणले ते तुम्हाला पण दाखवाव्या म्हणून मग चला आता मग इकडं किचनवर ठेवलेले आहेत, आता ते स्वच्छ धुवून घेते मी. तर तुम्हाला म्हणले होते मी भाजीपाला आणलाय, तर बघू शकता इकडं भाजीपाला घेऊन आलेली आहे मी. फ्लावर आणलेला आहे आणि इकडं भेंडी पण आणली आणि हे वालाच्या शेंगा आणलेल्या आहेत आणि शिमला मिरची पण आणली आणि वांगे, टोमॅटो आणि पाव पण आणलेले आहेत इकडं, बघू शकता. तर आता हे आणलेलं आहे भाजीपाला. तर मग मी याला आता स्वच्छ धुवून घेते आणि थोडंसं सुकू देते, नंतर मग फ्रीजमध्ये ठेवून देते ह्याला.
तर आपल्या पूर्ण भाज्या धुवून झालेल्या आहेत. बघू शकता इकडं सगळ्या भाज्या धुवून मी कपड्यावर ठेवलेल्या आहेत इकडं सुकायला. आणि बघू शकता तुम्ही भाज्या धुतल्याच्या नंतर भाज्याचं पाणी किती धूळ ते बसलेली असते भाज्यावर. आणि त्याच्यामुळं मग मी भाज्या ते धुवूनच घेत असते आणल्यावर माळवं. तर तुम्ही पण नक्की धुवून घेत जावा भाज्या. बघू शकता अशा प्रकारे पाणी निघतं भाज्याचं सगळ्या. तर आता हे थोडा वेळ सुकू देते आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून देते. चला मग पुढे बघा. तर इकडं मी सगळ्या भाज्या चिरून घेतल्या होत्या आणि त्यानंतर बघू शकता इकडं कुकर पण घेतला आणि सगळ्या भाज्या टाकून घेतल्या कुकरला आणि पाणी टाकलं थोडंसं भाज्या शिजायपुरतं. आणि त्यानंतर लगेचच मग मी कुकर ठेवून घेतला गॅसवरती आणि इकडं कढई पण ठेवली. इकडं भाज्या पण शिजत होत्या आणि कढईमध्ये तेल पण टाकून घेतलं आणि गरम झालं होतं तेल. आणि त्यानंतर थोडेसे जिरे टाकले आणि इकडं बघू शकता अशी आपली कांद्याची प्युरी करून घेतली होती मी. तर छान अशी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. इकडं बघू शकता. आणि इकडं आपलं छान असं तेल सुटलं होतं आणि कांदा लसूण आपलं पेस्ट टाकली होती आणि थोडंसं दोन टोमॅटो पण चिरून घेतले होते आणि त्याची पण अशी प्युरी करून घेतली बारीक आणि आपलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आणि थोडीशी हळद आणि लाल तिखट 1 चमचा आणि पावभाजी मसाला पण टाकून घेतला 2 चमचे. आणि त्यानंतर छान परतून घेतलं. परतून घेतल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही किती छान तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला. आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकली. आणि मग इकडं भाज्या आपल्या शिजून झाल्या होत्या. तर शिजून झाल्याच्या नंतर मग अशा मॅशरने अशा मॅश करून घेतल्या मी भाज्या, बघू शकता तुम्ही. तर खूप छान शिजल्या होत्या, मस्त आपल्या छान गाळ भाज्या शिजल्या होत्या. तर मग मी हे असं बारीक करून घेतलं आणि फोडणी पण आपली छान तयार झाली होती. आणि भाजी मग हे शिजलेल्या भाज्या त्याच्यात टाकून घेतल्या आणि थोडंसं पाणी पण हिसळून टाकलं कुकर. आणि बघू शकता आपल्या भाजीला किती छान कलर आला होता.
आणि त्यानंतर थोडीसं म्हणजे चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि एकसारखं असं हलवून घेतलं. आणि हलवून घेतल्याच्या नंतर थोडीशी वरतून कोथिंबीर हिरवीगार मस्त टाकली होती आणि मस्त आपली पावभाजी छान अशी तयार झालेली होती. आणि इकडं मस्त वाढायला पण घेतली आणि किती छान झाली होती आपली, एक नंबर भाजी झाली होती. आणि बघू शकता तुम्ही. आणि असा मस्त पाव पण भाजून घेतला होता. आणि तुम्हाला माझा पावभाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग तिथून पुढं आम्ही घेतलं खायला, तर एक नंबर झाली होती आमची भाजी. तर बघू शकता. त्यानंतर मग मी स्वच्छ गॅस वट्टा किंवा मग ही भांडी पण घासून घेतली. आणि तो आणला होता मिस्टरांनी, जार आणाय गेलते पाण्याचा त्यावेळेस, तर तुम्हाला दाखवत होते मी. आणि इकडं भाज्या अशा कॅरीबॅगमध्ये बांधल्या, सगळ्या ठेवल्या होत्या मी आणि फ्रीजमध्ये आता ठेवून घेतल्या सगळ्या भाज्या. तर अशा अशा प्रकारचा आहे माझा फ्रीज.